जवळून तुम्हाला मी दाखवलेला आहे. हेमोटॉक्सिक विष येत आहे मित्रांनो आणि या सापापासून भयानक अशा तीव्र वेदना होतात चावला की, आणि त्याला न टच करता आपण रेस्क्यू करू का? श्रद्धा, तू करतेस नाही?
करा.
बस आता.
तिथे कपाटाच्या इथे गेलं.
इकडे
मटन एक बॅटरी दे इकडे.
तिकडे इकडे द्यायला.
मटन एक बॅटरी.
असं मंदिर इकडं आहे, इकडे. फोन चालूच ठेवा तुम्ही यायला लागत. मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. जुना वाडा दाखवलेला आहे आणि हिमोटॉक्सिक विषाने परिपूर्ण घोणस या सुंदर वाड्यामध्ये आलेला आहे आणि आयुष्य काढतोय घोणस साप. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की 100-500 फुटातच त्याचं आयुष्य निघतंय आणि पिल्ली होऊन तिथंच त्याचा परिवार राहतोय आणि आत घरामध्ये घोणस गेलेला आहे आणि त्याच्या आवडती जागा मी तुम्हाला दाखवलेली आहे. अशी पडीक जी जागा आहे तिची आवडती जागा, बेडूक उंदीर खाऊन राहू शकतोय.
त्या वाड्यात.
माझं हेल्मेट धरा सर. कुणीकडे ह्या वाड्यात आहे?
हा, इकडनं असं इकडे गेले.
आणि नाव काय घर मालक? मुकुंद जोशी. मुकुंद जोशी म्हणून आहेत. मित्रांनो, अडखळ झाली की असे साप येतात आणि भारतातला हा सर्वाधिक विषारी, ज्याला माणसानं टच करण्यासारखा साप नाही. मी सर्पमित्र असून सुद्धा माझं धाबं गडाडतंय हजारो सापांना जीवदान देऊन पण, आणि घोणस हा साप माझ्यासाठी नवीन झालेला आहे की माझ्या भागात नाहीये. आता हे देशिंग माझ्यापासून 20 किलोमीटर आहे आणि बोरगाव गाव या गावामध्ये ते आढळायला ह्या वर्षी सुरू झालेत आणि सुरू झाल्या झाल्या मी त्यांची तयारी पण केलेली आहे. एक बॅग आणि स्टिक घेतलेलीच आहे. आहे मामा, तो धोकादायक आहे, भयानक.
म्हणून तर आम्ही त्याला काय पुढे सुद्धा गेलो.
त्यानं ठरवल्यावर एका
ते फोटो काढले दाखवतो का?
हा, हे बघा.
सेकंदात 3 फूट हल्ला चढवून दोनदा बाईट करतोय डोळ्याची पापणीला वस्तू घोणसच आहे.
ते तेच की.
आणि तो एकटा नाही, ह्या टायमाला 2-3 असतात. आणि माझं तुम्हाला ऐकायला लागणार आहे की वाड्यामधलं JCB घेऊन हे घाण काढायला लागणार.
काय सांगू ना आता.
अहो, ते भाऊबंदाचं असल्यामुळे असं आहे.
भाव बंदाचं जरी असेल तरी पण ते काढलं पाहिजे.
अहो, आम्ही 10 वेळा सांगितलं.
कुणीकडल्या बाजूला गेलाय तिथे?
ह्या
इथनं असा नाही नाही, तिथनं असा
ह्या वाड्यात गेलाय. हा, पुढे जाणार बघा इथं.
ह्या परिसरातच आहे तो इकडं.
त्या इथे एवढ्यातच आहे.
इथं.
असू दे, ठीक आहे. सोन्या, स्ट्रॅप इथं लाव. बरोबर.
एवढ्यावरनं सुद्धा तो बाईट मारतोय.
हा, ते सांगितलं आम्हाला पण इथल्या सांगितलं, म्हणतात बट जवळ जाऊ नका म्हणून
तुम्ही
जवळ
अजिबात.
बनेवाडीला एकदा आलेलात का?
हो काय
हा, बरं
हा, त्यावेळी आमच्या शेततळ्याच्या इथं बघा, त्यावेळी तुमचे ते आम्ही व्हिडिओ बघितले ना.
बेकार साप. पूर्ण साप 60 ते 65 पिल्ली देतो आणि समजा त्यानं 65 पिल्ली इथं दिली, आमचा गैरसमज.
हा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा. ते बघा, ते बघा.
श्रद्धा जवळ ये.
नाही मला नाही वाड्यात आवाज येत होता म्हणून.
हा, वाढतच गेला होय ना.
आणि मित्रांनो वर बघ श्रद्धा, वर बघ, तिकडे अलीकडे ये माझ्याकडे बघा कसा बसलाय बघ तो, तुझ्याकडेच ऍक्शन. गोल गोल थप्पे मित्रांनो, जबरदस्त असा घोणस साप आहे.
खाली लाव की रे. हा, ते ते टाकलं.
गोल गोल चक्र आहेत, वाटत नव्हतं खरशिंग भागामध्ये जोशी सरांच्या घरी आलाय आणि आलाय तर आलाय वाड्यात बसलाय. आणि लाईननं त्याच्यावर चक्रे बघा. पिल्ली देणारा साप आहे, हेमोटॉक्सिक विषाने परिपूर्ण असा आणि डेंजरस साप आहे.
हो, ते पुढं पुढं आलायत बघा. आणि
जसं आपण विचार करतोय त्याच्याही पलीकडला हा साप आहे. जवळून तुम्हाला मी दाखवलेला आहे. हेमोटॉक्सिक विष येत आहे मित्रांनो. आणि या सापापासून भयानक अशा तीव्र वेदना होतात चावला की, आणि त्याला न टच करता आपण रेस्क्यू करू का? श्रद्धा तू करतेस नाही?
करा तुम्ही.
नागभाऊ असले तर करते, पण घोणस मामा नाही. चला मुलगी आहे पकडते.
मुलगी आहे का ती? तेच मला अंदाज झाला ना म्हणून.
झालं.
बस आता.
इथे कपाटाच्या इथे गेलं.
तिकडे जाऊ दे बरं.
मग एक बॅटरी दे इकडं.
इकडं इकडं जायला नको.
मग एक बॅटरी.
मागं वळला,
नवीन चेस.
हा?
हो
कुणीकडे आहे?
नवीन.
हो हो, इकडं.
नवीन चेस आहे मागं वरती हल नका, तिथं हल नको, श्रद्धा हल नको तू पण जाऊन दे मागं, आपल्या स्ट्रॅप कडे नेऊया त्याला.
मागं वळला, मागं वळला. तुम्ही जरा तेव्हा तेव्हा या पुढे यायला लागला.
येऊन दे तिकडे, येऊन दे तिकडे, येऊन दे. कोण हलू नका फक्त, तो ॲग्रेसिव्ह नाही झाला पाहिजे.
माऊली, बॅटरी हलवू नका.
हा.
बॅटरी मारूच नका त्याच्यावर, येऊन दे स्ट्रॅप.
कारण बॅटरी हो, तिकडे जाऊ नका, त्या ह्याच्यात जाईल, ह्याच्यात जाईल.
जाईल हा, तो तो होल आहे.
तिथं बोला त्या ह्याच्यात नाही.
खिडकीत जाईल त्या.
तेव्हा, तेव्हा.
कशात गेला ग बाळा? सोन्या
थांबा ना.
बघ बाई कशात गेला या. उचलू काय? गेलाय का?
हा आणि त्याचा श्वास सोडला. मी तुम्हाला काय सांगितलं, त्याला न टच करता धरायचं. आणि तो एकदाही मी रसल अग्रेसिव्ह होऊन दिला नाही भैया, कळलं तुम्हाला? तो जरा तर झाला का अग्रेसिव्ह?
नाही, जरा झाला होता शेवटला.
आणि मित्रांनो, माझी रिक्वेस्ट आहे प्रत्येक स्नेक कॅचरला, वेळ लागून दे, जीव लाख मोलाचा आहे. एक सर्पमित्र मेला तर हजारो सापांना जीवदान देणं
नसते का त्याला बघ ना दुसरी बाटली.
नाही तर दुसरी 20 लिटरची देत जा.
फार अवघड येते, फार म्हणजे फार.
जाऊ दे.
त्यामुळं मित्रांनो नको बादली तुमची, काय नको नको भैया नको.
नको नको ना आता.
नको नको म्हणतो.
नको राहू.
प्रत्येकाने प्रोफेशनल साहित्य वापरून, आज जे तरुण आहेत, जो अजगराप्रमाणे दिसणारा रसल वायपर हा एका सेकंदात 3 वेळा चावतोय आणि 3 फूट जंप करतोय. त्यामुळं असे साप ज्या पद्धतीने मी पकडलाय, तुम्हाला माहीत आहे, माझे व्हिडिओ पाहताय, मी 4दा असले साप धरू शकेन, पण कोणी जीव धोक्यात घालून अशा सापांना टच करू नका. त्यांना न टच करता सुरक्षित व्यवस्थित आल्यानंतर पकडून त्यांना जंगलात सोडा. आणि जोशी साहेबांचं अभिनंदन. आता तो भाऊबंदकीचा विषय आहे म्हणून मी बोलत नाही, पण कोणी अडखळ निर्माण करू नका, जीवाला धोका घडू शकतोय. आणि साप वाचवा मित्रांनो, निसर्ग वाचवा. हा हिमोटॉक्सिक विषाने परिपूर्ण साप आहे, याच्यात भयानक असं तीव्रतेचं विष आहे. नर्वस सिस्टीम बंद करून रक्ताच्या गुठळ्या करून माणसाचा मृत्यू होतोय. असा साप चावला तर अंगाला न बांधता पायाला हाताला ताबडतोब जेवढ्या लवकर जाता येईल तेवढं गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये जावं. आता मॅटिंग स्प्रेड सुरू आहे आणि मला पण धक्कादायक वाटलं की देशिंग गावामध्ये साप आले, म्हणजे जसं माझ्या कवठेमंकाळ तालुक्याला ग्रहण जवळजवळ यायलंय आणि सर्पमित्राला पण हा धोकादायक साप आहे. साप वाचवा मित्रांनो, निसर्ग वाचवा.